समजता पण हे कसं काय सांगित मी सांगितलं वार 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 का का वा वार मी वारकरी नाही आहे पण तो वारकऱ्यांचा मा माझं प्रेम आहे माझी श्रद्धा वारकऱ्यांच्या वेळे जे काही चुकीचं झालं असेल त्याला काय शासन व्हायचं माझे वारकरी देतील आणि मी माझं काम करत राहणार आहे आणि खरंच सांगतो ज्यावेळेस ही घटना घडली माझ्या सर्व वारकऱ्यांनी मला फोन करून सांगितलं ज्यांनी चुकीचं काम केलंय ते त्यांचं बघतील तुम्ही तुमचं काम करा आणि मी माझी पुन्हा एकदा सर्व वारकरी संप्रदायाची माफी मागतो कारण की महाराज शेवट चुका केल्यात त्यांनी चुका केल्यात त्यांची फळ त्रास त्यांना होतोयच परंतु ही जी माझी आहेत ही खऱ्या अर्थाने माझे प्रतिनिधी बनून समाजामध्ये काम करतात मला मला वाईट वाटतं या गोष्टीच की लोक जेवढा व्यवसाय प्रमाणिक करतात त्यापेक्षा प्रमाणिक राजकारण शंकर मांडेकर करतो आणि आयुष्यात कधीच कोणाला मी दुखावणार नाही जी चुकीची आहेत महाराज त्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेवट शरीर हे बलदंडच असावं लागतं जी चुकीचं काम करतात त्यांना मुळ सगळं उखडून टाकलं पाहिजे आता समाजाला ती कीड आहे आणि ती कीड भविष्यात नाहीसे करण्यासाठी मी काम करतो मी कधीच चुकीचं काम केलं नाही आणि वारकर संप्रदायाला जाहीर सांगतो मी कधी वारकरी संप्रदायाला कुठेतरी कमी येईल असं काम करणार नाही